आज आपण बनवणार आहे पाव भाजी 5 लोकांसाठी. अर्धी वाटी वाटाणा घेतलाय, गाजर घेतलंय एक, बीट घेतलंय एक बीट घेतलंय, फ्लावर घेतलाय अर्धा आणि 3 बटाटे कापून घेतलाय. बघा, आपण टाकूया गाजर, वाटाणा, फ्लावर, बीट आणि बटाटा. हे टाकून ना आपण सगळं शिजवून घेऊया. त्यात पाणी ओतूया, लय नाही पाणी ओतायचं, अर्धा तांबे पाणी ओतलंय. हे टाकूया थोडं बटर, थोडं बटर टाकते आणि शिजवून घेऊया आपण. 3 शिट्ट्या करून घेऊया आता आपण. फोडणीसाठी साहित्य घेतलंय, लसूण घेतलाय, अद्रक घेतलाय, 2 कांदे कापून घेतले, 2 ढोंबी मिरच्या कापून घेतल्या, 4-5 हे मिरच्या घेतल्यात, लवंगी मिरच्या, कारण का तिखट नसते ना पावभाजी, आपण घरचा मसाला नाही टाकत. आणि 3 टमाटे कापून घेतलेत, हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे टमाटे. हे बघा भाज्या आपल्या शिजल्यात, 3 शिट्ट्या करून घेतल्या मी. तेल टाकूया आपण, बटर टाकूया, 2 बटर टाकले, जिरं टाकूया, सगळं हलवून टाकूया कांदा, पाव भाजी बनवायला ना एकदम सोपी आहे, झटपट होते. त्यात टाकू थोडं मीठ, का माहितीये का, पटकन कांदा शिजण्यासाठी. जास्त नाही शिजवायचा, थोडा शिजवून घ्यायचा आपल्याला. हे मॅश करायचं भांडं आहे ना माझ्याकडे, म्हणून मी तांब्याने चेंगरते आणि पण बारीक होतं नाही काय. हे ढोंबी मिरची टाकूया, शिमला मिर्च म्हणतात. मी 2 शिमला मिर्च कापून घेतल्या होत्या. शिमला मिर्च पण भाजून झाले. हे मगाशी केलेलं ना हे वाटण, मी टमाटा, मिरची, अद्रक, लसूण याची पेस्ट आहे ही, हे टाकूया. अरे चांगलं भाजून घेऊया. झाला आपला मसाला भाजून, चांगला भाजला. आणि टाकूया हिंग. हिंगाने पण चव येते. हे बघा टाकले.
मस्त असा झणझणीत असा सुगंध सुटलाय मसाल्याचा.
आता टाकूया मसाले. काश्मीरी लाल मिर्च पावडर 2 चमचे, हे 2.5 चमचे झाले. गॅस थोडा बारीक करते. थोडी हळद टाकूया, जास्त नाही, थोडी हळद. धने पावडर 2 चमचा, गरम मसाला 1 चमचा, 2 चमच पावभाजी मसाला. त्याला चांगला हलवून घेऊया.
इथे अजून बटर टाकूया बघा. बटर नाही कमी पडायला पाहिजे पावभाजीला, बटराशिवाय मजा नाही. मीठ नाही टाकलं मी, मीठ नंतर टाकणार आहे. तेल सुटूपर्यंत मसाला चांगला भाजून घेऊया. शिजवून घेतलेलं ना हे सगळं मटेरियल, तो आता टाकूया. थोडं पाणी ओतूया, आपल्याला लई घट्ट नाही पाहिजे. झाली आपली पावभाजी तयार. हे बघा, मग असे मीठ नव्हतं टाकलं ना, आता मीठ टाकूया. चवीप्रमाणे मीठ टाकले, तुम्हाला लागेल तसं तुम्ही टाकू शकता. आता रक्षाबंधन आहे, भाऊ येतात राखी बांधायला किंवा बहीण जाते भावाकडे, स्पेशल बनवतो माणूस. भाजी सोबत पाव असतात ना ते, हे तवा ठेवलाय. आता टाकूया बटर. आपण पावभाजी बनवलेली ना, ते पावभाजी टाकूया एक चमचा पाव आहे.
पाव भाजून घेतले. झाली आपली पावभाजी तयार. आता आपण भाजी घेऊया. त्याच्यावर आपण टाकणार आहे चीज. चीज टाकणार आहे आपण, बघा. छान लागतं, बनवून बघा. म्हणजे ठेवूया बटर, टाकूया कोथिंबीर. झाली आपली पावभाजी तयार. बनवून बघा आणि खाऊन सांगा.
लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका.